Star Bharat News one मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कंधार येथे बंजारा समाज बांधवाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. संत सेवालाल महाराज यांच्या सार्वजनिक जयंती महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. विश्रामगृह कंधार येथे झालेल्या बैठकीत समाजातील विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत जयंती महोत्सव समितीची नवीन कार्यकारिणी करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये सुनील राठोड यांची अध्यक्षपदी तर विलास जाधव यांची सचिवपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच या कार्यकारिणीमध्ये प्रवीण पवार यांची कार्याध्यक्षपदी, सुधाकर राठोड यांची स्वागत अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याशिवाय जयपाल चव्हाण, विजय चव्हाण, रोहिदास राठोड आणि शिवप्रसाद जाधव यांची उपाध्यक्षपदी निवड सुंदरसिंग जाधव, बंजारा क्रांती दलाचे उपाध्यक्ष यांनी जाहीर केले. येत्या सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरी करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.